नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील बाजारपेठेत दिवाळीची खरेदीसाठी लगबग सुरू. सध्या निपाणीतील बाजारपेठेतील दुकानामध्ये खरेदीसाठी गर्दी झाली असून सर्व दुकानांच्या समोर मांडव घालून व विद्युत रोषणाई केली आहे. सर्व ग्राहकांनी नवीन वस्तूची खरेदी करण्यासाठी T V, fridge, washing machine व इतर इलेक्ट्रिक वस्तूंची बुकिंग करीत आहेत. दिवाळीसाठी लागणारे हरभरा डाळ, साखर, मैदा, खोबरे व चकली व चिवडा मसाला, त्याचबरोबर चिवड्याचे चिरमुरे, शेंगदाणे, तेल खरेदीसाठी किराणा दुकानात भरपूर गर्दी झाली आहे. त्याचप्रमाणे स्टेशनरी दुकानामधील आकाशकंदील, लाइटिंग व पूजा साहित्य, पणती, रांगोळी खरेदीसाठी सुद्धा दुकानामध्ये गर्दी झाली आहे. तसेच भरपूर ठिकाणी रंगबिरंगी रांगोळीचे व्यापार सुद्धा तेजीत सुरू आहे. सर्व ठिकाणी रिंग रांगोळीचे स्टॉल्स लावलेले आहेत. दिवाळीच्या खरेदीमुळे बाजारपेठेत भरपूर गर्दी झाली असून काही ठिकाणी वाहने रस्त्यावरही लावलेले दिसून येत आहेत. छोटे बैठे व्यापारी आपले दुकान रस्त्यावरती मांडून आपला व्यापार चालवित आहेत. त्या ठिकाणी सुद्धा गर्दी झालेली दिसून येत आहे. सर्व बाजारपेठेत चांगला उलाढाल होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.